नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा सामान्य विज्ञान या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी पडणारी आहे. सन 2024-25चीच ही प्रश्नपत्रिका आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. एकूण 50 गुणांचा आपला हा पेपर आहे आणि हा सोडवण्यासाठी 2 तासाची वेळही दिली जाणार आहे. मित्रांनो, आपल्याला पॅटच्या म्हणजे संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिकाही हव्या असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट बघा. त्यात आपल्याला मराठी, इंग्रजी आणि गणिताचे पॅटचे पेपरसुद्धा अभ्यासायला मिळतील. हा पेपर चालू वर्षाचा असल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी येथील जे काही प्रश्नांची उत्तरं आहेत ते आपल्या वहीत लिहून ठेवा आणि व्यवस्थित पेपरच्या दिवशी, आपल्या पेपर ज्या दिवशी असेल त्या दिवशी व्यवस्थित अभ्यास करून पेपरला जा, म्हणजे आपल्याला या विषयामध्ये सुद्धा 50पैकी 50 गुण मिळवायला मदत होणार आहे. इयत्ता सातवी विज्ञान द्वितीय सत्र परीक्षा. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा 5 गुणांसाठी. बघा, या ठिकाणी 5 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि कंसामध्ये 5 शब्द आहेत, त्यातले अचूक शब्द आपल्याला त्या रिकाम्या जागांमध्ये टाकायचे आहेत. बघा, पहिली रिकामी जागा, बांधकामासाठी पोर्टलँड सिमेंट प्रामुख्याने वापरले जाते. 2, अँथ्रासाईट हा उच्च प्रतीचा कोळसा आहे. 3, द्रव पदार्थातील अशुद्धी वेगळ्या करण्यासाठी ऊर्ध्वपातन पद्धत वापरतात. 4, दातांमध्ये मुख्य घटक कॅल्शियम असतो. आणि 5, झीजमुळे वस्तू कमकुवत होतात. त्यानंतर ब भाग बघा, योग्य जोड्या जुळवा 4 गुणांसाठी. गट अ आणि गट ब दिलेला आहे, त्यांच्या जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. बघा त्या कशा आहेत. पहिलं कॉलरा, ब जलप्रदूषण, पीतज्वर, अ मादी डासाचा चावा, निमोनिया, ड हवा प्रदूषण, पेनिसिलिन, क प्रतिजैविक.
त्यानंतर क भाग, खालील बदल ओळखा व लिहा 3 गुणांसाठी. पहिलं, फटाका फुटणे हा एक आहे रासायनिक बदल. फटाका फुटल्यावर मूळ पदार्थ बदलतो. दुसरं, दुधाचे दही होणे रासायनिक बदल. दुधापासून दही हा नवीन पदार्थ तयार होतो. अन्नपचन होणे शारीरिक बदल, शरीराला ऊर्जा मिळते. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, अ भाग 5 गुणांसाठी. सत्य असत्य ओळखा. या ठिकाणी आपल्याला 5 विधानं दिलेली आहेत. त्याच्यातलं पहिलं आहे बॉक्साईट हे जीवाश्म इंधन आहे, असत्य. 2, स्वादुपिंड ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे, सत्य. चुंबकाला 2 ध्रुव असतात, सत्य. मृगशीर्ष नक्षत्र उन्हाळ्यात रात्री सहज आकाशात दिसते, असत्य. हृदयातील स्नायू ऐच्छिक स्नायू आहेत, असत्य. त्यानंतर ब भाग, फक्त नावे लिहा 5 गुणांसाठी. धातू सोने, चांदी, तांबे, निकेल. पेशी अंगके, केंद्रक, लवके, पेशीरस, रिक्तिका. नैसर्गिक साधन संपत्ती, वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव. पाचक विक्रे, हायड्रोक्लोरिक आम्ल, पेप्सिन, म्युकस. जलप्रदूषणाचे स्रोत घरगुती सांडपाणी, गाळ, खनिज तेल आणि घाणपाणी. क भाग, फरक स्पष्ट करा. 6 गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी 2 फरक दिलेले आहेत. पहिला फरक बघा, प्रछाया आणि उपछाया. बघा दोन्ही फरक काळजीपूर्वक आणि लक्षात ठेवा, वहीत लिहा. आता यापुढील सर्व प्रश्न तुम्ही फक्त पाहणार आहात, वाचणार आहात स्वतःच आणि वहीत लिहिणार आहात. मिश्रणे आणि संयुगे यांचा फरक. 3 पॉईंट लिहायचे कोणतेही, म्हणजे आपल्याला 3 गुण नक्की मिळतात. पुढचा प्रश्न आहे ड भाग, सुबक आकृती काढा 4 गुणांसाठी. प्राणीपेशीची आकृती काढायची आपल्याला, आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ती आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, शास्त्रीय कारणे लिहा 8 गुणांसाठी. आपल्याला या ठिकाणी 4 शास्त्रीय कारणे लिहायची आहेत. बघा पहिलं, तबला व सितार या दोघांचा आवाज भिन्न असतो, त्याचं कारण दिलेलं आहे ते वाचा.
दुसरं आहे उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहू नये, त्याचं कारण या पद्धतीने लिहायचं आहे. तिसरं आहे होका यंत्रात सूची चुंबक वापरतात. बघा त्याचं उत्तर. प्रश्न चौथा, आकाश निरीक्षणात ध्रुव तारा खूप महत्त्वाचा मानला जातो. या पद्धतीने आपण चारही शास्त्रीय कारणं लिहायचे आहेत. त्यानंतर प्रश्न चौथा बघा, थोडक्यात टीप लिहा 4 गुणांसाठी. 1. चुंबकीय क्षेत्र. बघा त्याचं उत्तर या पद्धतीने लिहायचे. ब भाग, थोडक्यात उत्तरे लिहा. 1. ध्वनीची तीव्रता कशावर अवलंबून असते? 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 3 प्रश्न दिलेले, थोडक्यात उत्तरे लिहा. बघा ते सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरंसुद्धा वहीत लिहा. दुसरं आहे सागर संपत्ती, त्याचं वर्णन करायचं आहे. त्यानंतर ध्वनीचे प्रकार कोणते? 4 प्रकार या ठिकाणी दिलेले आहेत, ते अभ्यासा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीचे सामान्य विज्ञानाची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित अभ्यासली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.